हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर खूप दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाही, कारण की दुकानामध्ये कामाची खूप गर्दी होती, त्यासाठी काय व्हिडिओ काढायला टाईमच भेटला नाही. तर आज वेळ भेटलेला आहे, त्यासाठी म्हटलं चला व्हिडिओ काढूया. तर आज मी केलेली आहे स्वतःसाठी खरेदी. कधीच मी अजूनपर्यंत स्वतःसाठी कधीच मी साडी घेतली नव्हती. खूप गरम होते, कुल्फी खाण्याची इच्छा झाली होती, तर आज म्हटलं जरा कुल्फी पण आणूया. तर स्वतःसाठी केलेली आहे खरेदी, तर मी ती तुम्हाला दाखवत आहे.
आता शिलाई मारून देईल का? कधी द्याल?
टाईमच नाही, खूप अर्जंट कपडे आहेत आता.
रात्रीपर्यंत नाही का? उद्या?
उद्या पण नाही तर
एकच ड्रेस आहे.
एक पण नाही. हे बघा, कालपासून पडलेले आहेत कपडे, काल परवापासून पडलेले आहेत. गिराईक गिरायकांची पण खूप घाई होत आहे, एकी मागे एक येत आहे. आणि इथं आपल्या मशीनला तर दोन तीन दिवसापासून आरामच नाही, म्हणजे पण महिना झालेला आहे आराम नाही. तर मी घेतलेली आहे, केलेली आहे खरेदी. गरमीच्या दिवसाला साडी घालायला कंटाळा येतो का, त्याच्यामुळं रोज मी गाऊनच वापरते. तर आता ही घेतलेली आहे खरेदी, तर आता पण ही फोडूया. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मी काळी साडी घ्यायची, पण मला काही वेळच भेटत नव्हता. तर मी ही मीशोवरनं ऑनलाईन घेतलेली आहे. बघूया कपडा वगैरे कसा आहे. हे बघा, खूप चकचक करत आहे साडी, छान आहे. मी तर ने मला असं वाटलं होतं की साडी नेटची आहे, पण ही तर वेगळाच कपडा निघलेला आहे. पण चला, साडेचारशे रुपयाची साडी आहे, साडेचारशे रुपयामध्ये काय भेटतं. तर अशा प्रकारे घेतलेली आहे साडी. आणि एकीकडे कुल्फी पण खायचं काम चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.